नाही, खरं तर अ, ज्या बदलापुरात ही प- मागच्या आठवड्यात जी वाईट घटना घडली त्याच्या निषेधार्थ बदलापूर शहरात आमची दहीहंडी अ, रद्द केलेली आहे. अ, बदलापूरमधले काही साऊंड ऑपरेटर असतील, साऊंड सिस्टम देणारे असतील, त्यांनी ब- निषेध म्हणून डी जे देणार नाही असं प- जाहीर केलेलं आहे. अ, त्यांना एक सपोर्ट म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही डोंबिवलीतली एक आमची शहराची जी असते ती दहीहंडी प- करणार नाही आहोत यावर्षी. अ, परंतु इतर ठिकाणी जी दहीहंडी प- हा सण जो उत्साहाने साजरा करायचा असतो किंवा हा सण साजरा व्हावा, सतत चालू राहावा यासाठी आमच्या अविनाश जाधवांनी पण अ, आम्ही कायदा मोडणार हायकोर्टाची ऑर्डर असताना पण असे जे टी शर्ट घालून त्यांनी जे आंदोलन केलं होतं आणि ही दहीहंडी जी चालू राहिली त्या अनुषंगाने त्या दहीहंडी चालूच राहणार आहेत. परंतु एक कुठेतरी एक मेसेज देण्यासाठी आम्ही ही ह्या दोन दहीहंडी करत नाही.